आपण पाहू शकता अगदी दोनच मिनिटात होणारा घरच्या घरी हेल्दी ब्रेकफास्ट सगळ्यांनाच आवडणारा आहे आणि अगदी दोनच मिनिटात बनवून होतो. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मस्त असं झटपट होणारं ऑमलेट तयार करणार आहोत. अगदी दोनच मिनिटात हे ऑमलेट तयार होतं. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि जे समोरचं बेल आयकन आहे ते प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. आपण पाहू शकता इथे दोन अंडी घेतलेली आहेत, ती फोडून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. मीठ आपल्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. अगदी दोन चमचेच आपण हा कांदा चिरलेला घालणार आहोत. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त कांदा घातला तरी देखील चालेल. इथे हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतलेली आहे, अशी घातलेली आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखटाचा वापर देखील तुम्ही करू शकता. आणि एक चमचा कोथिंबीर घातलेली आहे. हिरवी मिरची आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. हे जेवढं छान मिक्स करू तेवढं ऑमलेट आपलं छान होणार आहे, फ्लफी होणार आहे. आता हे मिक्स करत असताना त्याच्यामध्ये अगदी थोडीशी चिमूटभर हळद घालणार आहोत. हळद देखील छान मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही चीज ॲड करू शकता किंवा इथे पनीर देखील ॲड करू शकता, टोमॅटो ॲड करू शकता. पण हे झटपट ऑमलेट आहे, जास्त तामझाम न करता आपण हे पटकन असं ऑमलेट बनवत आहोत. आता हे छान मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालेलं आहे. इथे आता गॅसवरती एक पॅन ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत. अगदी अर्धा ते एक चमचा आपण छोटासा असतो तो आपण तेल घालणार आहोत, किंवा थोडंसं ब्रश करून घेतलं तेल तरी देखील चालेल. आता हे छान असं तेल स्प्रेड करून घेतल्यानंतर आता याच्यावरती ज्या ऑमलेटचा आपण बॅटर तयार केलेलं आहे ते आपण घालणार आहोत. हे सर्व बॅटर आपण स्प्रेड करून घेऊयात, पसरून घेऊयात. छान असं हे बॅटर पसरून घेऊयात. गॅसची फ्लेम पहिल्यांदा सुरुवातीला बॅटर टाकायच्या आधी हाय फ्लेमवरती करायची आहे आणि नंतर लो टू मीडियम हीटवरती करणार आहोत. आणि आपण पाहू शकता साधारण एक मिनिट झालेला आहे. आता हे बॅटर आपण छान स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि खालून आपले जे ऑमलेट आहे छान असं भाजलं गेलेलं आहे लो हीटवरती. आणि आपण पाहू शकता गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान असं आपण मस्त एका साईडनी भाजून घेतलेलं आहे. दुसऱ्या साईडनीही आपण भाजून घेणार आहोत अशाच प्रकारे. आता हे थोडंसं प्रेस करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही चीज, पनीर वगैरे इथे वरती घालू शकता. दुसऱ्या बाजूने देखील ऑमलेट छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण फोल्ड करून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
अतिशय झटपट होणारा ब्रेकफास्टचा पदार्थ आहे, अगदी दोनच मिनिटात होतो. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे पदार्थ हेल्दी म्हणजे पनीर, चीज, टोमॅटो, बाकीच्या काही गोष्टी ॲड करायच्या असतील तर तुम्ही ॲड करू शकता आणि मुलांना अगदी दोनच मिनिटात असा हेल्दी ब्रेकफास्ट बनवून देऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये जरूर सांगा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो देखील करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.